मंडळी, तुम्हाला तो पोपटलाल माहिती आहे का हो? हा तोच तो तारक मेहता का उलटा चष्मा मधला. वीस पंचवीस वर्ष झाली भावाचं लग्नच व्हायना आणि चुकून झालंच तर ती पोरगी त्याला चुना लावून जाते. आता ते मालिकेत बघायला चांगलं वाटतं, हसायला येतं, कधी कधी वाईट पण वाटतं त्या पोपटलालबद्दल. पण कधी विचार केलाय का हो, असा चुना लावणारी जर खऱ्या आयुष्यात भेटली तर? कारण असं खरोखर घडलंय. भोपाळमध्ये एका बाईला पोलिसांनी अटक केलंय. तिकडं वीस पंचवीस वर्ष झालं त्या पोपटलालचं एक लग्न व्हायना आणि इकडं ह्या बाईनं अवघ्या सात महिन्यात पंचवीस जणांबरोबर लग्न करून त्यांना चुना लावलाय. काय आहे सगळा विषय बघायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याआधी आपल्या Carry On Marathi चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्ही बघताय DotCom अर्थात Carry On Marathi. Anuradha Paswal उत्तर प्रदेशच्या महाराजगंजमध्ये एका दवाखान्यात काम करणारी बाई किंवा पोरगी म्हणा, वय साधारणपणे बावीस ते तेवीस. नोकरी चांगली होती पण घरात नवरा त्रास द्यायचा, नवऱ्याबरोबर भांडणं होत होती आणि एक दिवस नवऱ्याच्या जाचाला, नवऱ्याच्या त्रासाला कंटाळून अनुराधा घरातनं बाहेर पडली. ती कायमचीच. युपीमधनं ती थेट भोपाळमध्ये आली. कामासाठी हातपाय हलवत होती आणि तेव्हा तिची ओळख काही लोकांसोबत झाली. ही लोकं होती लग्नात फसवणूक करणाऱ्या टोळीमधली. त्यांच्याबरोबर ओळख झाल्यावर अनुराधाला कळलं की हे लोकं लग्न जुळवणाऱ्या एजंटचं काम करतात, लग्न ठरवण्यासाठी लोकांना मदत करतात आणि त्या बदल्यात त्यांच्याकडनं दोन दोन तीन तीन लाख रुपये घेतात. आणि मग लग्न झालं की त्यांनी दाखवलेली पोरगी किंवा बाई एका आठवड्यात घरातले पैसे आणि दागिने घेऊन लंपास होते. मग काय, अनुराधा त्यांच्या टीममध्ये सामील झाली. अगदी अत्याधुनिक पद्धतीनं परफेक्ट प्लॅनिंग करून ह्यांचं काम चालायचं. आता तुम्ही म्हणाल लोकांनी अशी कशी काय लग्न केली बरं? अहो इथं लग्नाला पोरगी भेटेना. मग जे लोक लग्न होईना म्हणून हताश झालेत, थोडक्यात काय तर ज्यांचा पोपटलाल झालाय अशाच माणसांना ही टोळी टार्गेट करायची. सगळी कागदपत्र तयार केली जायची, ज्याच्यामुळं संशय यायचा काही प्रश्नच नसायचा. शिवाय अनुराधा एक गरीब बिचारी स्त्री आहे जिच्यावर तिच्या भावाची जबाबदारी आहे, तिला लग्न करायचं आहे पण पैशाच्या अडचणीमुळे जिचं लग्न होत नाही असा बनाव रचला जायचा. मग हे बनावट एजंट्स गरजू अविवाहित लोकांना अनुराधाची माहिती द्यायचे. त्या लोकांचा विश्वास बसला की त्यांच्याकडनं दोन ते तीन लाख रुपये कमिशन घेतलं जायचं. अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनं मंदिरात किंवा कायदेशीररित्या कोर्टात लग्न लावलं जायचं. अनुराधा सासरी जाऊन अगदी सुसंस्कारित सुन्यासारखं वागायची, विश्वास संपादन करायची आणि अवघ्या आठवड्याभरात घरातले दागिने, पैसे आणि मौल्यवान वस्तू घेऊन गायब व्हायची. सगळं सुरळीत सुरू होतं. आणि अशात वीस एप्रिलला या टोळीला सवाई माधोपूरमधल्या एका हताश झालेला माणूस सापडला. त्याचं नाव होतं विष्णू शर्मा. त्यांनी तसंच नियोजन करून विष्णू शर्माला आपल्या जाळ्यात अडकवला. वीस एप्रिलला अनुराधा आणि विष्णूचं तिथल्या कोर्टात लग्न लावून दिलं. त्या बदल्यात विष्णूनं सुनीता आणि पप्पू मीना नावाच्या दोन एजंटला कमिशन म्हणून दोन लाख रुपये सुद्धा दिले. आता विष्णू शर्मानं हे सगळं केलं होतं कर्ज काढून. त्याच्याकडे असणारा मोबाईल सुद्धा कर्जावरचाच. लग्न झालं, अनुराधा गुन्ह्यागोविंदानं नांदू लागली आणि अवघ्या बारा दिवसात म्हणजे दोन मेला घरात असणारे सव्वा लाख रुपयाचे दागिने, रोख रक्कम तीस हजार रुपये आणि तीस हजार रुपयांचा कर्जावरचा मोबाईल घेऊन अनुराधानं बत्त्या गोल केल्या. विष्णूचा त्याच्या आईचा ह्या गोष्टीवरती विश्वासच बसत नव्हता. त्या अनुराधानं त्यांच्यासोबत असं काहीतरी करेल.
त्या फिर हेराफेरीमधल्या सुनील शेट्टीला जसं वाटायचं की मेरी अनुराधा ऐसा नहीं कर सकती, नेमकं तसंच विष्णू शर्माला पण वाटायचं. पण शेवटी विष्णूनं सगळं मान्य केलं आणि थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि मग या लुटेऱ्या दुल्हनचा किस्सा समोर आला. चोराला पकडायचं असेल तर चोरासारखा विचार करावा लागतो आणि मग पोलिसांनी एक आयडिया केली. टोळीला ताब्यात घ्यायचं असेल तर त्यांना आमिष दाखवलं पाहिजे आणि पोलिसांनी नकली वर तयार केला. या वराला अडकवण्यासाठी एजंट्सनं दोर टाकला, पण यंदा मात्र त्यांच्याच दोरात त्यांचाच पाय अडकला. अनुराधाला पोलिसांनी अटक केली. आता पोलीस बाकीचा तपास करतायत आणि तिच्या इतर साथीदारांच्या मागावर आहेत. मंडळी, अशी होती या lutaru दुल्हन किंवा स्कूटर दुल्हनची गोष्ट. एखाद्याच्या नाईलाजाचा फायदा घेऊन त्याची फसवणूक करणाऱ्या या टोळीबद्दल तुमची काय मत आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तुमचं लग्न झालं नसेल आणि तुम्ही सुद्धा मुलीच्या शोधात असाल तर मात्र जरा सावधान, तुमच्या आयुष्यात अशी अनुराधा येऊन देऊ नका. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि असेच खतरनाक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Carry On Marathi subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.